जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव 24 एप्रिल 2019चे. सुरुवातीला पाहूयात कोल्हापूरचे. आवक आहे 6193 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. मुंबई कांदा बटाटा मार्केट आवक आहे 18,340 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. खेड चाकण आवक आहे 7932 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. लासूर स्टेशन आवक आहे 317 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 975 रुपये. पुढील बाजारभाव कराडचे पाहूयात. आवक आहे 540 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. सोलापूरचा लाल कांदा आवक आहे 13,649 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1200 रुपये. धुळ्याचा लाल कांदा आवक आहे 3864 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 850 रुपये. जळगावचा लाल कांदा आवक आहे 1176 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 875 रुपये. नागपूरचा लाल कांदा आवक आहे 1700 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट लोकल कांदा आवक आहे 415 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1100 रुपये. पुणे लोकल कांदा आवक आहे 15,901 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. पुणे खडकी लोकल कांदा आवक आहे 161 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 900 रुपये. पुणे पिंपरी लोकल कांदा आवक आहे 33 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. पुणे मोशी लोकल कांदा आवक आहे 73 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 600 रुपये. वाई लोकल कांदा आवक आहे 8 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 800 रुपये. कल्याण नंबर 1 आवक आहे 3 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. जळगाव पांढरा कांदा आवक आहे 75 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 750 रुपये. नागपूर पांढरा कांदा आवक आहे 1088 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. येवला उन्हाळी कांदा आवक आहे 10,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1082 रुपये. येवला अंदरसूर उन्हाळी कांदा आवक आहे 5000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 932 रुपये. नाशिक उन्हाळी कांदा आवक आहे 2110 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा आवक आहे 18,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1152 रुपये. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा आवक आहे 13,000 क्विंटलची, जास्तीचे बाजारभाव 778 रुपये. कळवण उन्हाळी कांदा आवक आहे 7800 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1000 रुपये. चांदवडचा उन्हाळी कांदा आवक आहे 12,000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1101 रुपया. मनमाडचा उन्हाळी कांदा आवक आहे 5000 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 950 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा आवक आहे 4500 45,120 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 1152 रुपये. देवळा उन्हाळी कांदा आवक आहे 7050 क्विंटल, जास्तीचे बाजारभाव 980 रुपये. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.